तू व्हिडिओ पोस्ट केली की तुमचे म्हणजे तू तू प्रश्नाचे उत्तर देणार आहे दुसऱ्यांचे, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये काय आहे की तुझा नवरा काय बोलला की मी भांडणं त्याला सांगितले करायला किंवा मी त्याला चाडे सांगितले तुझे, तेव्हा तेव्हा त्या तुला भांडला. हां, तुम्ही सगळं शेवटी सगळं फिरता, सगळं तुमचे नखरे करता, सगळं दाखवता तमाशा लोकांना, नंतर शेवटी माझ्याकडे येता. हां, येते का नाही माझ्याकडं? तो काय म्हणतो की सगळे भांडणाचं भांडणं नसतं केले काय नाही, पण तिच्यामुळं झाले. त्यात माझं काय दोष आहे सांग? तो नवऱ्याला काय एवढं चाडे सांगितलं का मी? तू खरं खोटं करत नाही ना मग. आ तुम्ही तुमचे व्हिडिओ पोस्ट करता आणि व्हिडिओ बनवता आणि पोस्ट करता. का बनवता का नाही, त्याचं कारण काय आहे? आता तुझ्या नवऱ्याला मी काय चाड्या सांगितल्या? तुझ्या नवऱ्याला मी काय एवढं वाईट बोलले का त्याला चाड्या सांगायला की तुला हान मार? का त्याला मी काय म्हणलं का हिले नखरा करती असं तसं, हिचं बाहेर लपडं आहे 17 जणांसंग, असे बोलले का? नाही ना, चांगलंच बोलले ना. आणि मी व्हिडिओ पण पोस्ट करा ना. आता तुमचे भांडणं आहे ते तिथं ठेव तू. आता तुला वाटतं तर बोल. तुमच्या नवरा बायकोचे भांडणं तुम्ही तिकडं काय काय करणार. आज भांडणं तू दोघं गोड झालात, बरोबर आहे. त्यात माझं नावाची बदनामी होती आणि माझ्या नावाचा तमाशा होतो की बाबा हीच भांडणं करती, हीच बोलती, हिनीच नवऱ्याला चाड्या सांगितल्या आणि ही तिचा नवरा म्हणतो की माझ्यामुळं त्याने तिला भांडला. हां, म्हणजे तुम्ही इतका तमाशा केला, पार घर सोडून जा, तू तिकडं निघून गेली, 2-4-8 दिवस इथं होती, हां मग आता गेली तू तिकडं. आणि इतकं मग तुमचे झालं ते भांडणं ते काय नाही आणि माझ्यामुळं भांडणं झाले. हां, त्या दिवशी पण पडली तू, तुला लागलं, ते प्रँक केला होता. हां, त्याच्यामध्ये तर मला माहिती होतं का आम्ही आमच्या तिथं होतो. माझं नवरा तिकडं पाठवत पण नाही मला, का तर ते असली ना तिकडं माझी बहीण तर तिकडं जाऊन देत नाही मला. का ते म्हणतात तुम्ही बहिणी बहिणी आहे पण भांडणं करताय ते बाबा चांगलं वाटत नाही आपल्याला, तसलं सहन होत नाही, देखवत नाही. म्हणून ते तिकडं ती असली की तिकडं मला पाठवत नाही, तर मी तिकडं काय जात नाही. हां, आणि आता काय म्हणते की तू तिकडं गेली, हे काय मी तिकडं आले, भांडले, तुला कळालं तिकडे येते, ऐकते, भांडते, ते करते, ते ठीक आहे. हां, ते तुझं तुझ्यापाशी योग्य. हां, मग नंतर तुला वाटलं का की बाबा ही तिकडं आली त्या दिवशी मी प्रँक केला, मला तर माहीत पण नाही आहे. माझा मुलगा येऊन सांगितलं मला की बाबा मम्मी मावलं लागलं इथं पडली ती, तर चल लवकर. हां, तर मी म्हटलं तर कशाचं काय खोटं बोलत असेल. हां, परत काय म्हटलं की मम्मी मम्मी चल ना लवकर. दुसरा आला परत मुलगा बोलवायला, मम्मी चल लवकर, माव पडली, तिला लय लागलं डोक्याला. तर म्हटलं खरंच असेल बाबा, येऊन धडपड करून सांगायला लागले. आणि तिकडं तिकडं वरडायचा आरडायचा आवाज चालला होता तिचा. तर मी गेले. मम्मी पडलेली, पडली नंतर मम्मीला बघितलं तेव्हा मी गेले. हां, ते वाचवलं तुला मी, तर ते ते दिसलं का तुला? तुला मी वाचवलं, तुला मी साखर दिली, पाणी दिलं, ते तुला कळालं का? ते बघितलं का तू? मी काय ते नाटक काय केलं का मी तुला तिथं आले बाबा वरच्यावर दाखवलं? काय गरज होती मला करायची? आणि वरनं म्हणते की तू कशाला आलीस, काय गरज नाही, असं आणि तसं. हां, चांगलं केलेलं तुला दिसत नाही, चांगलं वागलेलं तुला दिसत नाही. मी चांगलं तुला सपोर्ट केला की बाबा लागलं बाबा दवाखान्यात घेऊन जा. माझ्या नवऱ्याला म्हटलं की म्हणलं तिला म्हटलं की माझ्या नवऱ्याच्या रिक्षात म्हणजे नाही का, मम्मीला म्हटलं तिच्या नवऱ्याला आणण्यापेक्षा हे करण्यापेक्षा रिक्षा आहे, रिक्षात घेऊन जा. हां, नंतर मग मम्मीने फोन लावायला लागले, बाहेर जाऊन बघितलं, फोन लावायला लागलं तर म्हणते नको नको ना, प्रँक केलेला आहे.
आणि त्याच्यामध्ये ते व्हिडिओ कसं असतं, व्हिडिओचा कधी कधी ते कलर चेंज होतो, म्हणजे आपण व्हिडिओ बनवतो, आपण फिल्टर वगैरे घेतो, तर त्याच्यामध्ये ते गुलाबी कलर दिसला. तो होता एकदम भडक डार्क लाल होता. बघा, भडक लाल दिसतोय, गुलाबी दिसतोय तो कलर, तर तो एकदम भडक लाल कलर होता, कुंकवाचा कलर होता, एकदम पूर्ण असा एकदम लाल लाल होता तो. ठीक आहे, तर ते ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आपलं गुलाबी दिसलं, असं झालं. हां, तर ते काय झालं, कळालं नाही. मला वाटलं खरं लागलं बाबा, इथं लागलं असं पडलं, तर म्हणलं असेल खरं. आ म्हणून मी धडापडा केला. आम्हाला काय गरज पडली तुझ्यामध्ये यायची हे ते. तुझ्या नावाचे व्हिडिओ बनवते मी, तुझ्या नावाचा तमाशा करते मी, लोकांना तमाशा दाखवते. तुला काय बोलते मी तुझ्या नावाचं? काही नाही, काही संबंध नाही आहे. तुला वाटन तेव्हा तू बोलती बोल, तर तोपर्यंत मी काय बोलणार नाही, काय नाही. मला पण तुझी काय गरज नाही आहे किंवा तू मला काय येऊन का पोचवत नाही, खायला प्यायला देत नाही आणि म्हणते की मी सुरुवात केली भांडणाची. तिचा नवरा म्हणतो आमचे भांडण झालेच नसते, पण माझ्यामुळं झाले. आ किती किती म्हणजे काय बोलायचं ह्यांना, काय कुठं काय बोलायचं काय नाही. आहे का लाज, अक्कल आहे का गं तुला? आ तू म्हणती की तुझा नवरा म्हणतो की मी माझ्यामुळं तिच्यामुळं भांडणं झाले हे ते. आ तिने सांगितलं चाड्या, त्याला कसं, त्याला एवढं कळत नाही का की मी त्याला विचार ना खरं खोटं. 10 वेळा तो व्हिडिओ बनवते, मी तुला 10 वेळा सांगते की त्याला विचार ना, दारू मी पाजली, मी पाजली, मी हा शब्द तुला शेवटपर्यंत बोलणार आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुला मी हेच गराणं करणार की तुझ्या नवऱ्याला विचार, मी तुला दारू प्यायला पैसे दिले का? मी तुला सांगितलं का तिला जाऊन भांड, रात्रीच्या तिला 2 वाजता घरच्या बाहेर हाकल, तिला मुलाला येऊ नको देऊ, त्यांची तिला तिथं दारात उभा करू नको, त्यांना चांगला मार हे ते. त्याला विचार, तुम्ही तसं तुला त्याला बोलले का तुला मारायला हाणायला? त्याला मी प्यायला दारू प्यायला पैसे दिले का? मी त्याला दारू पाजले म्हणते ना तू, ते खरं खोटं कर. मी तुला हे म्हणजे सोडणारच नाही मी तुला ह्या गोष्टीवरनं. ठीक आहे, मी तुला 10 वेळा रिक्वेस्ट करणार की तू विचार, मी तुला तसं केलं का, तुझ्या संग तसं वागले का, मी तसं तुला दारू प्यायला पैसे दिले का? भांडणं म्हणता की तुझ्यामुळं झाले, तू केले. तुम्हाला लाज नाही, लहान आहेत का तुम्ही? आ माझ्यामुळं म्हणता? आ मी किती दिवस झाले व्हिडिओ तुझ्या नावाचे पोस्ट करते, तुझ्या नावाचं सांगते, तुझ्या नावाचं तमाशा मांडते. तू का म्हणते मग की तुझं नवरा डायरेक्ट का म्हणतो की तुझ्यामुळं झालं, तिने केलं, तिने दिले पैसे मला दारू प्यायला, तिने चाड सांगितलं तेव्हा झालं. तुम्हाला मी कुणीच माझ्या नवऱ्याला चाड सांगितलं, माझं नवरा भांडणार आहे का? तुम्ही नवरा बायको कधी खोडवणार ना, मग दुसऱ्याला का जोड करता, दुसऱ्याच्या का मध्ये भांडणं लावता? हां, तर माझं नाव घेऊन बोलू नको, माझं नाव घेऊन तमाशा करू नको. मी तुझा विषय बंद केलेला आहे, तर माझा विषय बंद कर, समजलं? माझ्या नावाचा तमाशा गावात मिरवत बसू नको. तू तुझ्या ह्यानी हिट हो, तू तुझ्या ह्यानी व्हायरल हो, माझं नावाचा तमाशा घेऊन माझं नावाचं करू नको गोंधळ, समजलं? मी तुझ्या नावाचा एक शब्दही काढत नाही, एक शब्द तुझ्या नावाचा म्हणजे मी विषयच बंद केलेला आहे काय तिचा.
असंच नाही तात्पुरतं की व्हिडिओवरनं विषय बंद केला. मी समोरासमोर सुद्धा तिला बोलत नाही, तिचं मी नावं काढत नाही, काही काही काहीच हे करत नाही. नकोच म्हणते, हिच्या नादीच नको लागायला. हिला वाटेल ना तसं तिला वागून दे. हां, जेव्हा माणसाला अक्कल, तू काय म्हणते की राग थोड्या वेळाचा असतो माणूस, मी रागाच्या भरात जीव द्यायला गेले होते, मग मी रडू रडू फोन केला, मी कुठे येऊ का, असं तसं. हां, रागाच्या भरात माणूस काय करतं मला समजत नाही, असं नाही तसं नाही, तसं सगळ्यांचं असतं. रागाच्या भरात कोणी कोणाला काही बोलतं नंतर कळतं. हां, मग आता चुकी कुणाची कुणाची नाही ते बघ आणि खरं खोटं करून मला सांग की तुझ्या नवऱ्याला दारू कुणी पाजली आणि तुझ्या नवऱ्याला खरं खोटं ये माझ्यासमोर आणि खरं खोटं कर, तुझ्या नवऱ्याला दारू कुणी पाजली, तुझ्या नवऱ्याला दारू प्यायला पैसे कुणी दिले, मी दिले का त्यांनी स्वतः पेलं का चाड, त्याला मी काय सांगितलं काय नाही, माझ्यासमोर खरं खोटं कर, तेव्हा व्हिडिओ बनव, समजलं? तसे माझ्या नावाची व्हिडिओ बनवू नकोस.